नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊनच असतो. करंट अफेअर महत्त्वाचा एक भाग, चालू घडामोडी हा एक महत्त्वाचा भाग. मित्रांनो, आज सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रात, भारत देशामध्ये किंवा जगामध्ये गणेश गणपती बाप्पांचं आगमन होत आहे मित्रांनो, आणि सर्वांना Ganesh chaturthi च्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचे करंट अफेअर महत्त्वाचे पॉईंट. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे. कालचा प्रश्न होता online gaming promotion and regulation bill पंचवीस अंतर्गत रिअल मनी गेम्स ॲप ऑपरेटर्सांना काय शिक्षा होऊ शकते? तर मित्र हो, लक्षात ठेवा, एक व दोन बरोबर आहे. एक कोटी दंड आणि तीन वर्षापेक्षा जास्त तुरुंग होऊ शकतो. दोन्ही उदाहरण बरोबर आहे. ठीक आहे. चलो, आजचा पहिला प्रश्न, ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसावी राष्ट्रीय परिषद एन एस ई जी पंचवीस कोठे आयोजित केली जाणार आहे? आपण पाहायला गेलो ही विशाखापट्टणममध्ये आयोजित केली जाणार आहे. ई गव्हर्नन्सवरील अठ्ठासे अठ्ठावीसवी राष्ट्रीय परिषद बावीस तेवीस सप्टेंबर पंचवीस रोजी विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे आयोजित केली जाणार आहे. ही परिषद D A R P G M E T M E I T Y Andhra Pradesh सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने होणार आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच आवश्यक आहे. दुसरा, खालीलपैकी कोणत्या अंतराळ संस्थेने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी सूर्य ए आय विकसित केला आहे? तर ते नासाने विकसित केलेला आहे, लक्षात असू दे. नासाची स्थापना एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न, मुख्यालय वॉशिंग्टन डी सी. नासाचे नवीन ए I launch केले. नासाने I B एमच्या सहकार्याने सूर्य नावाचे ए I model launch केले आहे, जे अवकाशातील हवामानाचा अचूक अंदाज लावते. हे नासाच्या सोलर डायनॉमिक्स वेधशाळेतील नऊ वर्षाच्या डेटावर प्रशिक्षित आहे. ते पृथ्वीवरील संप्रेषण उपग्रह आणि पॉवर ग्रीडची सुरक्षा वाढवण्यासाठी सौर क्रियाकलापांचे विश्लेषण करेल असं सांगण्यात आलेले आहे. सूर्य ए आय विकसित कोणी केले? नासाने केलेला आहे. तिसरा प्रश्न मित्र हो, महाराष्ट्रातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव कोणते आहे? तर सातनवारी हे गाव आहे, लक्षात ठेवा. घोषणा कोणी केली? मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केली. सुरुवात सातनवारी नागपूर येथे. सातनवारी देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव ठरलेले आहे. तर काय आहे याच्यामध्ये? आरोग्य, शिक्षण, स्मार्ट सिंचन, ड्रोनद्वारे कीटकनाशकांचे खत फवारणी, बँक ऑन व्हील, स्मार्ट टेहाळणी अशा आठ ते अठरा सेवा उपलब्ध केल्या जाणार आहे. आणि प्रत्येक तालुक्यात दहा गावे, एकूण तीन हजार पाचशे गावांना प्रकल्प अंतर्गत घेण्यात येणार आहे. तर पहिलं गाव कोणतं मित्र हो? सातनवारी, लक्षात ठेवा, नागपूर जिल्हा.
चौथा प्रश्न, गगनयान मोहिमेसाठी पहिली एकत्रित एअर ड्रॉप चाचणी I A D T zero one कुठे यशस्वी झाली? तर मित्र हो, श्रीहरिकोटामध्ये ती यशस्वी करण्यात आलेली आहे. काय आहे पाहूया. कधी झाली? पंचवीस ऑगस्ट झाली. ठिकाण सतीश धवन अवकाश केंद्र श्रीहरिकोटा. पहिली एकत्रित एअरड्रॉप चाचणी यशस्वी. चिनूक हेलिकॉप्टर वापर. पाच टन वजनाची बनावट crew capsule three point one kilometre उंचीवरून सोडली जात. वास्तविक मोहिमेत दहा पॅराशूट प्रणाली वापरली जाणार. चाचणी संयुक्तपणे इस्रो, डीआरडीओ आणि भारतीय तटरक्षक दल. बघा, इस्रो, डीआरडीओ आणि भारतीय तटरक्षक दल या तिघांची एकत्रित चाचणी संयुक्तपणे घेण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाचवा मित्र हो पाहतोय आपण. भारतातील सर्वात मोठ्या सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स प्रदर्शन सेमी सेमिकॉन इंडिया पंचवीसची चौथी आवृत्ती खालील कोणत्या शहरात आयोजित केली जाईल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. हा सुद्धा आपल्याला उत्तर माहीत असणं आवश्यक आहे. तर ती नवी दिल्लीमध्ये आयोजित केली जाणार आहे. इतर काही घटना बघूया आपण. जगातील जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन वेव्स मुंबई. पंधरावे काही वार्षिक परिषद वगैरे आहेत आपण पाहतोय. पंधरावे भारत जपान वार्षिक परिषद टोकियो येथे झाली. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे दुसऱ्या बिमस्टेक बंदर परिषदेचे उद्घाटन झाले. एक्कावन्नवी वार्षिक जी सेवन शिखर परिषद पंचवीस कॅनडामध्ये झाली. दुशांबे येथे हिमनद्यांच्या संरक्षणावरील उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद झाली ताजिकिस्तानमध्ये. एकशे पन्नासावी आंतर संसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तानमध्ये झालेली आहे. ब्रिक्स पंचवीस ब्राझीलमध्ये झाली. कोप तीस ब्राझीलमध्ये झाली. बिमस्टेक पंचवीस थायलंडमध्ये झाली. जागतिक आर्थिक मंचाची पंचावन्नवी वार्षिक बैठक दावोस स्वित्झर्लंडमध्ये झाली. सागरमाता संवाद काठमांडू येथे झाला. आठवी हिंदी महासागर परिषद मस्कट ओमानमध्ये झाली आणि मिस वर्ल्ड पंचवीस भारतामध्ये झालेली आहे. ठीक आहे, लक्षात असावं आपल्याला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, भारतातील अमेरिकेचे राजदूत आणि दक्षिण आणि मध्य आशियासाठी विशेष दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सर्जिओ गोर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे सुद्धा आपल्याला उत्तर माहीत असणं आवश्यक आहे. राष्ट्रपती ट्रम्प यांनी सर्जिओ गोर यांची भारतातील पुढील अमेरिकेचे राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे. गौर हे एरिक गॉन्कतीचे जागा घेतील. ते मे तेवीस ते जानेवारी पंचवीस पर्यंत भारतात अमेरिकेचे राजदूत होते. ठीक आहे, सर्जिओ गोर लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. सातवा, जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक पंचवीस मध्ये भारताला कोणते स्थान देण्यात आलेले आहे? एक्केचाळीसवे स्थान देण्यात आलेले आहे. इतर काही आपण बघूया निर्देशांक भारतासाठी. जागतिक शांतता निर्देशांक पंचवीस मध्ये भारत एकशे पंधरावा, ऊर्जा संक्रमण निर्देशांक भारत एकाहत्तरवा, जागतिक उपासमार निर्देशांक भारत एकशे पाचवा, हवामान बदल कामगिरी निर्देशांक भारत दहाव्या स्थानावर, भ्रष्टाचार निर्देशांकात भारत शहाण्णव्या नंबरवर, जागतिक आनंद रँकिंगमध्ये भारत एकशे अठरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांक भारत चौदावा, लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स भारत अडतीसावा, प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक पंचवीस भारत एकशे एक्कावन्नवा देश आहे.
बघा, एखादा निर्देशांक आला तर इतर निर्देशांक सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे आणि सगळे दोन हजार पंचवीसचे आहेत जे पेपरला कोणत्याही प्रकारचे येऊ शकतात. आठवा, राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार म्हणून नुकतेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे लक्षात ठेवा अनिश दयाल सिंह यांची नियुक्ती करण्यात आले. चोवीस ऑगस्ट रोजी झाले. ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या I P S अधिकारी मणिपूर कॅडरचे आहेत. माजी D G C R P F I T B P होते. एन एस जी आणि एस एस बी अतिरिक्त प्रा-, प्र-, प्रभार सांभाळले. आय बीमध्ये तीस वर्ष अनुभव, विशेष संचालक म्हणून काम पाहिले. सेवानिवृत्ती लक्षात ठेवा त्यांची एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. ठीक आहे, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचा सदस्य कोणता देश झाला आहे? तर तो नेपाळ देश झालेला आहे. नववा प्रश्न पाहतोय, फेमो करार स्वाक्षरी चोवीस ऑगस्ट पंचवीस रोजी नेपाळ अधिकृत सदस्य. वाघ संवर्धन मोठे यश. दोन हजार नऊ मध्ये फक्त एकशे एकवीस वाघ होते, बावीस मध्ये तीनशे पंचावन्न वाघ नेपाळमध्ये आहेत. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट दहावा प्रश्न, भारतातील बावीसावे Indian Institute of Management I I M कोणत्या शहरात स्थापन होणार आहे? तर मित्रांनो गुवाहाटीमध्ये स्थापन होणार आहे. देशातील बावीसावं I I am आहे, लक्षात ठेवा. गुवाहाटी I I am स्थापनेपूर्वी ईशान्य भारतात एकही I I am नव्हते. आसामची लोकसंख्या तीन कोटीपेक्षा जास्त असूनही तिथे I I am नव्हते. या संस्थेमुळे ईशान्य भारताच्या शिक्षण आणि सर्वांगीण विकासाला गती मिळणार आहे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, आपल्याला माहीत असणं मित्र आवश्यक सुद्धा आहे. ठीक आहे, आपण पाहतोय पुढील अकरावा प्रश्न, सन सिटी ओपन पंचवीस मधील पुरुष एकेरी विजेता कोण ठरला आहे? तर कार्लोस अल्कराज ठरलेला आहे. बारावा, मॅडिसन स्क्वेअर स्क्वेअर गार्डनमध्ये सादरीकरण करणारा पहिला भारतीय हिंदी कलाकार कोण आहे? लक्षात ठेवा, झाकीर खान आहेत. तेरावा प्रश्न, रेल्वे रुळामध्ये पोर्टेबल सोलर पॅनल बसवणारे भारतातील पहिले शहर कोणते? तर वाराणसी शहर आहे, लक्षात असावं. कोणतं शहर आहे? वाराणसी शहर आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला माझ्याकडून मदत व्हावी. मी हा संपूर्णपणे एक प्रांजळ मताने एक मन मनपूर्वक प्रयत्न करत आहे, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत झाली पाहिजे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्र हो. चौदावा, भारतात कोणत्या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे? ठीक आहे, आता रॅम्पेज काय आहे हा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्र. तर रॅम्पेज हा क्षेपणास्त्र प्रकार हवेतून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. सर्वप्रथम आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ते काय मित्रांनो? तर लक्षात ठेवा, हवेतून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र, आणि ते कोणाकडून घेणार आपण? इस्रायलकडून भारतात मिळणार आहे. ठीक आहे, पंधरावा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या तीन शहरामध्ये ए I centre उभारली जाणार आहेत? तर मुंबई, नागपूर, पुण्यामध्ये उभारली जाणार आहे. सोळावा, ओपन ए आय भारतातील पहिले ऑफिस कुठे सुरू होणार आहे? तर ते नवी दिल्लीमध्ये सुरू होणार आहे.
सतरावा, वानखेडे स्टेडियम स्टेडियमवर तेवीस ऑगस्ट पंचवीस रोजी कोणत्या माजी क्रिकेटपटूच्या पुतळ्याचे अनावरण झाले आहे? तर उत्तर आहे सुनील गावस्कर यांचे झाले आहे. अठरावा, नुकताच सर्व फॉर्मॅटमधून निवृत्त जाहीर करणारा भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? तर चेतेश्वर पुजारा आहे. नेक्स्ट एकोणीसावा, भारत सरकारने भारतीय अंतरिक्ष स्थानक इंडियन स्पेस स्टेशन स्थापन करण्याचे व मानवयुक्त चंद्र मोहिमेचे लक्ष्य कोणत्या वर्षापर्यंत निश्चित केले आहे? खूप पॉईंट महत्त्वाचा आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा, जेणेकरून प्रश्न असा येऊ शकतो. बघा, अंतरिक्ष स्थानक म्हटलं तर दोन हजार पस्तीस आणि मानव चंद्रयुक्त म्हटलं तर दोन हजार चाळीस. ऑप्शन नंबर दोन करेक्ट. विसावा, ऑगस्ट पंचवीसमध्ये वन फ्री झोन पासपोर्ट योजना गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी कोणत्या शहरात सुरू झाली आहे? तर ती दुबईमध्ये झाली आहे. आणि आजचा प्रश्न, जगप्रसिद्ध न्यायाधीश फ्रँक कॅ-, क्रा-, क्रॅपियो यांचे निधन कोणत्या देशात झाले? Option Canada, America, England, Australia. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.